नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे येथील रमाकांत नगर या ठिकाणी आहोत. नुकतीच 14 एप्रिल 2025 रोजी या ठिकाणाहून जी मिरवणूक निघाली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त, ती अतिशय छान होती आणि आपण त्याची माहिती घेण्यासाठी आज या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत ज्यांच्यामुळे मिरवणुकीला एक छान वेगळं असं वैभव प्राप्त झालं होतं. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम, जय भीम.
जय भीम.
आपली ओळख सांगा.
माझं नाव सौ करुणा प्रकाश सरोदे, पंचशील नगर पंचशील महिला मंडळ अध्यक्षा.
बरं, आता ती जी त्याची मिरवणूक जी झाली होती ती अतिशय चांगली होती. अनेक नागरिकांचं सुद्धा म्हणणं आहे, मला सुद्धा खूप छान वाटली. मला राहवलं नाही की बाबा नक्की कशी नियोजन केली याच्यासाठी मी आज आलेलो आहे. नक्की कसं नियोजन केलं, आपलं सहकार्य त्याच्यामध्ये काय होईल?
नियोजन म्हणजे भाऊंच्या एका शब्दाखातीर भाऊंनी निळ्या निशाण्याखाली सर्वांनी एक होण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, तर सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन आणि सर्व माझ्या भगिनी आहेत त्यांनी सहकार्य करून जे निळ्या निशाण्याखाली एक बाबासाहेबांची 134वी जयंती साजरी करण्यासाठी आनंद उत्सव साजरा केला, त्यामध्ये आम्ही जिवंत लघुपट एक सादर केला. तसेच माझ्या महिलांनी म्हणजे संगीताताई घोडके यांनी स्वतःचं लेझिम पथक बसवलं आणि आकर्षक म्हणून खूपच छान, म्हणजे आम्हाला तर आनंद झालाच, पण पहिल्यांदाच असं तळेगावमध्ये झालेलं आहे. तसेच जिवंत देखाव म्हणजे खरंच बाबासाहेब आणि रमाई यांचे जे जे भूमिका साकारली ते लोकांना एवढी आवडली की त्यांना अक्षरशः आई बाबा म्हणून उद्गारलं जात होतं. तर आमच्याकडून किती काय करावं हे कळत नव्हतं आम्हाला, पण आम्ही जे काय केलं ते ह्याच्यापेक्षाही पुढच्या वर्षी खूप म्हणजे भाऊंची अपेक्षा होती की अडीच, ताई म्हणले 2,500 लोक आपले येतील, पण या 5,000पेक्षाही जास्त लोक यावर्षी आले, तर पुढच्या वर्षी नक्कीच 10,000 लोक येतील असा आम्ही आनंदोत्सव सर्वांच्या वतीने आणि सर्व सहभागी होऊन, आता थोडे झाले त्यांना वाटलं असेल की होती नाही होती, काही झाले काही झाले नाही, पण नक्कीच पुढच्या वर्षी हे आनंदोत्सव साजरा करण्यासाठी पूर्ण जे बंधू भगिनी आहेत, समाज बांधव आहेत आमचे, ते एकत्र येतील एवढं बोलते. जय भीम, जय संविधान.
सर, जय भीम.
जय भीम.
नुकतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती तळेगावमध्ये अतिशय छान अशी पार पडली, परंतु काही नागरिकांनी खूप छान अशी मिरवणूक झाली असं सुद्धा सांगितलं आणि सर्वात महत्त्वाचं होतं की त्याच्यामध्ये विशेष असं आकर्षण होतं. नक्की काय आकर्षण होतं, आपण काय सांगाल याबाबत?
जसं रमाकांत तरुण मंडळ आणि सुहास भाऊ यांनी जी संकल्पना मांडली होती की आपण एक गाव एक जयंती करू, त्यामुळे आपण पूर्ण सर्व एकत्र येऊन जयंती खूप मोठी थाटामाटात साजरी झाली, मिरवणूकही खूप छान झाली. पण जसं आम्ही लहानपणापासून ऐकलं की आमच्या पूर्वजांनी बाबासाहेबांसोबत काम केलं आहे, त्यांनी त्यांना बघितलं, त्यांचं भाग्य खूप मोठं. पण आज पंचशील नगर आणि भाऊ करुणाताई सरोदे यांच्या माध्यमातून आमच्या तरुण वर्गासाठी आज जिवंतपणे बाबासाहेब आणि रमाई माता यांचं पूर्ण तळेगावला दर्शन झालं आहे. आत्ताच जरी आपण त्यांना बघितलं की आपल्या त्यांच्यापासून नजर हटत नाही आहे, त्यांच्यामध्ये आम्हाला पूर्ण जिवंतच वाटते. त्यांच्याकडे बघून आमची तरुण पिढीची अजून प्रेरणा पण जागी होती. हे विशेष आकर्षण त्या दिवशी मिरवणुकीमध्ये होतं. तसेच पंचशील नगर येथील लहान मुलांनी जे पथनाट्य सादर केलं, लघुनाट्य, त्याचाही खूप वाहवा झाला पूर्ण गावामध्ये आणि त्यांच्यातनंही एक छान संदेश आपण निर्माण केला होता. आणि जिजामाता चौक या ठिकाणी जे लेझिम पथक महिलांनी सादर केलं त्याचाही खूप आनंद सर्वांनी घेतला आणि त्या महिलांचंही खूप स्वागत आणि आभार व्यक्त करतो. आणि आपले प्रकाश कांबळे साहेब असतील आणि वृषालीताई विरगुजर यांनी जे मुख्य भूमिका सादरली त्यांचा बी धन्यवाद करतो आणि थांबतो. जय भीम.
जय भीम सर. त्या दिवशी जी मिरवणूक निघाली आपली, त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा माता रमाई असेल यांची पात्र तर साकारली गेली होती, परंतु त्यातून आणखी काही वेगळं पण होतं त्याच्यामध्ये.
आणखी सर वेगळं सर आपल्या सुहास भाऊंनी आम्हाला सांगितलं होतं की आपल्या यावेळेस जयंती उत्साहाने जोरात करायची आहे. दरवर्षी आपल्याकडं एकच ट्रॉली असते, पण यावर्षी सुहास भाऊंच्या सांगण्याने आपण वेगळं करायचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आपण दोन ट्रॉली अजून वाढवल्या होत्या. त्याच्यामध्ये आपण बाबासाहेब आंबेडकरांचा जिवंत देखावा मतलब म्हणजेच की स्क्रीन 12 मिनिटाचा व्हिडिओ होता, तो आपण समाजासमोर त्यांचं एक वेगळं दाखवण्याचा प्रयत्न केला. प्लस दुसरं झालं की मॉर्तामध्ये आपण फटाक्यांची आतिषबाजी जोरात केली. पंचशील नगर व आपण रमाकांत तरुण मंडळ जेवढे आपण हे केलं ते पूर्ण ते उत्साह दिसला. परत नंतर फुलांची आतिषबाजी केली. दोन JCB आपल्यासाठी होते नाही का, फुलांची आतिषबाजी त्यामध्ये दिसून आली. सर्व मंडळांनी व्यवस्थित नाही का सर्व ते हँडल करून एक कायम केलं.
मॅडम जय भीम. नुकतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण तळेगावमध्ये अतिशय छान झालेली पाहिली आहे. नक्की आपण काय सांगाल, कशी तयारी होती आणि नक्की काय वाटलं आपल्याला?
जय भीम सर्वांना. खरं म्हणजे ह्या वर्षीची जयंती म्हणजे ना भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आणि भरपूर दिवस होती. सुरुवातीपासूनच 10-15 दिवस आधीच चौका चौकामध्ये मोठमोठे बॅनर लागले होते. त्यामुळे मुलांना, विशेष करून तरुण वर्गाला इथे फारच आकर्षण वाटलं होतं. कारण दरवर्षी तरुण वर्ग हा बाहेर जात असतो जयंतीसाठी, म्हणजे बाहेर विश्रांतवाडी म्हणा, पिंपरी म्हणा. पण ह्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये इथे भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आणि करुणाताई सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली इथे मोठ्या प्रमाणामध्ये खूपच छान पद्धतीने जयंती सादर करण्यात आलेली आहे. आणि विशेष आकर्षण जयंतीचं म्हणजे जिवंत देखावा आणि जे लहान मुलांचं पथनाट्य झालं त्यामध्ये खूपच छान पद्धतीने जयंती साजरी करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
बरं, नक्की आणखी आपण काय सांगाल?
जयंतीमध्ये विशेष म्हणजे विशेष आकर्षण असं होतं की जिवंत देखावा म्हणजे प्रकाश सरांचा आणि वृषाली मॅडमचा असे जसे काही स्वतः बाबासाहेब आणि रमाई तिथे उभे आहेत असं सर्वांचा असा भास होत होता आणि सर्वजण सेल्फी घेण्यासाठी त्यांनाच आतुर आतुर झाले होते आणि सर्व दर्शन घेण्यासाठी त्यांच्या सगळे असे आतुर झाले होते. आणि त्यांच्यावरती फुलांचा जो वर्षाव होत होता तो एक वेगळाच आकर्षण होतं. आणि जयंतीमध्ये महत्त्वाचं म्हणजे लेझिम पथक होतं महिलांचं, ते देखील सर्वांनी खूपच त्याचं कौतुक केलेलं आहे. आणि तळेगावमध्ये अशी जयंती ही प्रथमतःच झालेली आहे. धन्यवाद.
सर, जय भीम.
जय भीम.
नुकतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपल्या तळेगावमध्ये झाली. नक्की याबाबत आपण काय सांगाल?
जय भीम, नमो बुद्धाय. तर या वर्षी जी जयंती जी आम्ही तरुणांनी जी पाहिलेली आहे, दरवर्षी प्रत्येक सण हा तळेगावमध्ये अतिशय उत्साहामध्ये होत असतो आणि तेच उत्साह बघून आम्ही फक्त आमचं जे मन असतं ते आम्ही असं धरून ठेवलेलं असतं की आमचे जे बाकीचे सण उत्सव आम्ही बघून आमचे 14 एप्रिल हा सण कधी येतोय आणि हा सण आम्ही कधी असा पूर्ण उत्साहाने साजरा करतोय, ही लहानपणापासून आमची एक प्रथम इच्छा होतीच. दरवर्षी तर आम्ही करतच होतो, पण ह्या वर्षी जे आम्हाला जे हे आतुरता आणि जे उत्साह बघायला भेटला आहे तो कमसे कम आम्हाला 15-20 दिवसा अगोदरच जो बॅनर लावले होते तर आम्हाला त्या बॅनरपासूनच स्टार्टिंग झाली की हे बॅनर बघूनच आम्हाला असं वाटत होतं की आम्ही तळेगाव नाही तर आम्ही पुण्या बिण्यामध्ये कुठंतरी आलो आहे की बाबा एवढे मोठे मोठे बॅनर लागले आहेत. मग तिथून जी सुरुवात झाली की एवढे जर मोठे बॅनर लागू शकतात तर ह्याच्या पुढं आणखी काहीतरी मोठं चांगलं काहीतरी घडणार आहे, या उद्देशाने आम्ही रोज काहीतरी काही ना काहीतरी बघत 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 आज ज्या दिवशी जी जयंती आली, जयंतीचा सोडा आदल्या दिवशी जे साऊंड सिस्टीम, जे मोठे मोठे लाईटिंग जे लागलं त्याच्याहून तर आम्हाला असं वाटतच नव्हतं की आम्ही आमच्या इथं दरवर्षी जे थांबतो ते तिथं थांबलोच नाही असं वाटत होतं. आम्ही पुण्यात विश्रांतवाडी कुठं बाहेरचे जे मोठे मोठे साऊंड सिस्टीम लागते तिथंच असं थांबले असं आम्हाला भास होत होते. आणि ती जी मिरवणूक निघली त्या मिरवणुकीमध्ये काय महिलांनी ते काय हे आणलं असं नाटक चालू केलं छोटंसं, तिथून आम्हाला वाटलं की अरे हे तर वेगळाच मुद्दा, दरवर्षीच्या प्रमाणे वेगळाच मुद्दा आहे. तिथून ते लेझिम चालू झाली, लेझिममध्ये दोन बँड असन, परत ढोलेजिम असन, ते बाबासाहेबांचा तो लावलेला पुतळा, अक्षरशः आम्हाला ती जयंती बघून असं वाटलं की जेवढं यावर्षी जेवढे आपण ते पुढल्या वर्षी जेवढे आतुरतेने वाट बघणार होतो ती वाट बघण्याची आमची क्षमताच निघून गेली, एवढी मोठी ही जयंती यावर्षी पार पडली. एवढंच बोलून मी धन्यवाद व्यक्त करतो आमच्या अध्यक्ष साहेबांना की त्यांनी एवढी मोठी जयंती पार पाडली व आमचे मार्गदर्शक असन सुहास भाऊ गरुड, करुणाताई सरोदे ह्या असतील की यांना मी अजून पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा जोरात व उत्साहाने जयंती साजरी व्हावी यासाठी आम्ही आत्ताच प्रयत्न करू असं आम्ही सर्वांना आशा व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
मॅडम, जय भीम.
जय भीम.
नुकतीच आपल्या इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी झाली. आपण तर स्वतः त्या ठिकाणी उपस्थित नव्हता, परंतु नक्की आपल्या मनात काय भावना होत्या आणि काय आपण काय सांगाल?
14 एप्रिल हा हर्षाचा दिवस असतो आणि तो वर्षभर माणसं सगळे जयभीमवाले लोक आपल्या आतुरतेने वाट बघत असतात. पण काही कारणामुळे मला गावी जावं लागलं, त्याच्यामुळे मला ह्या कार्यक्रमाला म्हणजे थोडंसं हे म्हणजे सामील नाही होता आलं. पण तरी पण रमाई मातेचं कॅरेक्टर वृषालीताई कदम ह्या माझ्या गुरुवारी आहेत, यांनी खूप छान पारित्या पाडलेलं आहे असं मला अनुभवावरून आत्ता वाटत आहे. अशी जयंती मी कुठेच म्हणजे पूर्ण भारतामध्ये मी कुठंच पाहिली नाही, अशी जयंती ही साजरी झालेली आहे. असंच मार्गदर्शन आम्हाला पुढच्या पिढीला व्हावं ही आमची इच्छा आहे. ह्याच्यातूनच आम्ही काही ना काही छान अनुभव त्यांच्या जे काही बाबासाहेबांचे विचार मागे राहिले आहेत, जे करायचं होतं ते राहिलेलं आहे, त्यांना जे पूर्ण त्यांच्यासमोर घडलं नाही. आपला समाज आज खूप काही गोष्टींमुळे मागे राहिलेला आहे. आज जे काही स्त्रियांना त्यांनी सवलती दिलेल्या आहेत किंवा बहुजनांना खूप मोठं काय म्हणतायत न सांगण्या इतकं म्हणजे शब्दात व्यक्त करू शकत नाही मी ती गोष्ट, ती गोष्ट आज म्हणजे बोलता येऊ शकत नाही इथपर्यंत. पण आज कणाकणामध्ये बाबासाहेब बसलेले आहेत असं मला वाटतं आणि असंच पुढं होत राहावं. जो समाज अंधकारात आहे तो प्रकाशात यावा आणि त्यातून नऊ पिढी घडून यावी हीच मी सदिच्छा व्यक्त करते. जय भीम, नमो बुद्धाय.
सर, जय भीम.
जय भीम.
आज या ठिकाणी आपण रमाकांत तरुण मंडळ या ठिकाणी आहोत. नुकतीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती त्या ज्या मंडळाने अतिशय छान केलेली आहे, आपण त्याचीच माहिती घेत आहोत. आपण याबाबत काय सांगाल?
माझं नाव KH Suryavanshi. मी देवरोड येथे वास्तव्यास आहे. मी तळेगाव येथील जयंतीमध्ये पहिल्यांदा सहभागी झालो. इथलं वातावरण पाहिल्यानंतर इतका मनाला आनंद झाला. त्याचं कारणच असं की ज्या या मिरवणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता त्यागमूर्ती माता रमाई यांचा जो देखावा होता, या देखाव्यामध्ये सहभागी घेतलेले दोन जे कलाकार आहेत मुख्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भूमिकेमध्ये प्रकाश कांबळे रुईकर, जे की धम्मबोधी रोड सामाजिक संस्थेचे सरचिटणीस आणि प्रवक्ते आहेत, ज्यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये अनेक वर्ष काम केले. 3 वर्षापूर्वी देवरोडमध्ये संविधान दिनानिमित्त जे संविधान रॅली काढण्यात आली होती त्यामध्ये त्यांना बाबासाहेबांचा रोल दिला होता आणि तो रोल गेल्या 3 वर्षापासून तिथल्या जयंती मिरवणुकीमध्ये ते सहभागी घेतात. ही त्यांना त्यांच्या फोटोग्राफी आणि तिथले जे व्हिडिओज आहेत ते वृषालीताई कदम वीर गुर्जर यांनी तो पाहिला आणि त्यांच्या डोक्यात आलं की त्यासुद्धा चळवळीमध्ये अनेक वर्षापासून सक्रिय आहेत. आंबेडकरी चळवळीचं एक एक म्हणजे जोश त्यांच्या शरीरामध्ये आहे. अशा ह्या ताई मी रमाई बोलते हा प्रयोग सादर करणार होत्या आणि त्यांना अनेक ठिकाणी एक पात्री कार्यक्रम होतो, परंतु यांना दोन पात्री कार्यक्रम करायचा होता मी रमाई बोलते. आणि त्याच्यामध्ये खरं म्हणजे वास्तविकता या ठिकाणी तो एकाकी दोन पात्री कार्यक्रम सादर होणार होता, परंतु मिरवणुकीला उशीर झाल्यामुळे त्याच्यामध्ये त्यांना सादर करता आलं नाही. परंतु वैशिष्ट्य हे आहे की इथलं जे लेझिम पथक आहे, इथले जे ढोल लेझिम आहे, इथली जी भव्य दिव्य मिरवणूक आहे, मी पुणे शहरामध्ये अनेक ठिकाणी काय जयंतीचे कार्यक्रम पाहिले, परंतु इतकी भव्य रॅली म्हणजे मी माझ्या आयुष्यामध्ये कमी प्रमाणामध्ये पाहिली, जे की मला इथं तळेगावमध्ये पाहिले. आणि विशेष करून या ठिकाणी यांचे जे आयोजक आहेत, ज्या पदाधिकारी मला नाव माहिती नाही, परंतु रमाकांत तरुण मंडळ आणि पंचशील नगरच्या सर्व महिला इथल्या भगिनींनी संपूर्ण तळेगाव गावागावामधून, गल्ली गल्लीमधून, वस्ती वस्तीमधून आंबेडकरी अनुयायी या रॅलीमध्ये सहभागी होत होता. हे जेव्हा चित्र पाहत होतो त्यावेळेस धम्मभूमी देवरळीतील ऐतिहासिक बुद्धविहाराची आठवण झाली. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक तिथे येतात, त्या पद्धतीने तळेगावच्या कानाकोपऱ्यातील लोक या जयंतीमध्ये सहभागी. आणि एकी ही किती महत्त्वाचं आहे आणि एक जयंती एक गाव एक जयंती हे जर उत्सव साजरा केला तर त्याचं किती आपली ताकद दाखवता येते हे चित्र यांनी दिलं. खरं म्हणजे या प्रसंगी या दोन्ही मंडळाचं मी धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो, पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीचं आताच एक भगिनी म्हणाले यावेळेस 5,000, पुढच्या 10,000 नाही 25,000 लोक या ठिकाणी जमा होतील, संपूर्ण मावळ परिसर तुमच्या या जयंतीला सहभागी होईल, एवढं मी तथागत आणि बाबासाहेबांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि या अत्यंत उत्कृष्ट असा देखावा सादर केल्याबद्दल माझे स्नेही प्रकाश कांबळे रुईकर आणि वृषालीताई कदम वीर गुर्जर यांना मी खूप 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 धन्यवाद देतो आणि त्या धन्यवादास ते पात्र आहेत. नमो बुद्धाय. जय भीम.
मॅडम जय भीम.
जय भीम.
नुकतीच 14 एप्रिल रोजी तळेगाव दाभाडे परिसरात अतिशय छान अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिरवणूक निघाली होती. आपण नक्की याबाबत काय प्रतिक्रिया द्याल?
याबाबत प्रतिक्रिया म्हणजे प्रथम तर शब्दच नाही आहे की नक्की काय प्रतिक्रिया द्यावी. अशी जयंती पहिल्यांदाच आपल्या इथं झालेली आहे तळेगावमध्ये. अशी जयंती ऑल महाराष्ट्रात नेहमी व्हावी, कारण की जी जयंती झाली अशी जयंती कधी आणि कुठंच झाली नव्हती. एवढी भारी जयंती ह्यावेळेस तळेगावमध्ये झाली की प्रत्येकाचे शब्द ऐकून ऐकूनच कानात असे तृप्त झाले. प्रत्येकाच्या तोंडावरती एकच शब्द आहे की तळेगावची जयंती. अशी जयंती प्रत्येक गावोगावी व्हावी. आणि जेवढं ह्यांनी ताईंनी जे जिवंत देखावा केलेत ना, अशा प्रत्येकाने जर करण्याचा प्रयत्न जरी केला ना तरी भरपूर आहे. त्यासाठी सर्वप्रथम ताईचे आभार आणि दादांचे पण, कारण त्यांनी असे जिवंत दिखावा केला. असं कोण शक्यतो करत नाही, पण त्यांनी जे भूमिका केली ना ती सर्वप्रथम एक नंबर झाली आणि असंच प्रत्येकाने करावी. आणि जी तळेगावमध्ये जयंती झाली अशीच प्रत्येक ठिकाणी जयंती प्रत्येकाने करावी, सर्वांनी मिळून, कुणी यांनी यांनी त्यांनी अशी नाही, ती प्रत्येकाने मिळूनच करावी जयंती.
जय भीम सर.
जय भीम.
आपण काय नक्की प्रतिक्रिया द्याल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती तळेगावमध्ये अतिशय छान झालेली आहे, तर आपण काय सांगाल?
खरं पाहता तळेगावमध्ये वास्तव्यास मला येऊन जवळजवळ 15 वर्ष झाले. पण 15 वर्षामध्ये आतापर्यंत बाबासाहेब जयंती तळेगावमध्ये अशा पद्धतीनं निघत नव्हती. तर प्रथमतः मी या संयोजन समितीचे खूप खूप आभार मानतो. अतिशय मावळ भागामध्ये नाही तर पुणे जिल्ह्यामध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या तळेगावच्या जयंतीचा गौरव व वैभवशाली परंपरा या संयोजन समितीने केलेली आहे. आणि या संयोजन समितीचे मला वाटतं सुहास गरुड साहेब आणि त्यांचे पूर्ण टीम हे आहेत. आणि बाबासाहेबांच्या भूमिकेमध्ये माझे मित्र प्रकाशजी कांबळे आहेत आणि रमाईच्या भूमिकेमध्ये वीरगुजरताई आहेत. तर या खूप खूप जयंती रेकॉर्ड ब्रेक अशी जयंती झाली तळेगावमध्ये. खूप आनंद वाटतोय. असंच प्रत्येक वेळी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक खेड्यामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी केली पाहिजे आणि बाबासाहेबांचा गौरव करून देशाचं सुद्धा संविधानाचं महत्त्व लोकांना पटवून दिलं पाहिजे, हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. जय भीम.
मॅडम जय भीम.
जय भीम.
नुकतीच तळेगावमध्ये अतिशय छान असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी झाली, आपण नक्की याबाबत काय सांगाल?
एवढ्या वर्षापासून ना अशी जयंती कुठंच नाही झाली. मी पंचशील नगरमध्ये राहते.
किती वर्षापासून राहताय तिथे?
27 वर्ष झालं मी राहते तिथं.
बरं.
तिथं रमाकांत मित्र मंडळ, पंचशील महिला मंडळ हे दोन्ही मिळून ना त्यांनी एवढी साथ दिली ना भाऊन सुहास भाऊनी की आम्हाला एवढं की आम्ही महिलाच तिथं जयंती इतक्या वर्षी करत होतो, पण आता त्यांनी पण आम्हाला साथ दिलेली आहे. एवढी जयंती भारी झाली ना आम्ही सांगू पण शकत नाही की एवढी भारी जयंती, न वादविवाद होता न काय करता एवढी शांततेने जयंती पार पाडली की एवढं. जय.